नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या ही जीवा व तिच्या प्रेमाबद्दल आईला समजले असे ती स्वप्न पाहत असते आणि ती अचानक घाबरून रात्री जागी होते. तेव्हा पार्थ हा काव्याला विचारतो की काव्या, काय झालं, तुम्ही स्वप्न पाहिलं का? त्यानंतर आपण पाहतो मानिनी ही तिच्या मैत्रिणीला फोन करत असते व सांगते की तू माझ्या सुनेवर जे काही आरोप केले आहेस ते एकदम चुकीचे आहेत, त्यामध्ये असं काहीच नाही. तेव्हा ती बोलते, मला एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाहिल्यानंतर लगेच त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे हे समजतं. त्यानंतर आपण पाहतो पार्थ हा जीवाला बोलतो, जीवा, कालपासून काव्याची तब्येत खराब आहे आणि मला ऑफिसला देखील जाणं आहे आणि मला ऑफिसला जायचे आहे. आणि तेव्हा जीवा हा बोलतो, पार्थ हा बोलतो, काव्याची काळजी घेण्यासाठी मी थांबू का? त्यानंतर आपण पाहतो पार्थ हा काव्याची काळजी घेत असतो आणि तेव्हा काव्या ही पार्थला रागाने बोलते की पार्थ, तुम्ही असे माझ्या मागे पुढे करू नका आणि का करत आहात, त्याची काही गरज नाही, तुम्ही इथून जा बरं. त्याच वेळेस आपण पाहतो काव्या व पार्थवर मानिनी ही नजर ठेवून असते आणि तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मानिनीच्या समोर काव्या व जीवाचे भूतकाळ येणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.